श्रोतेहो नमस्कार. 90.8 मेगाहर्ट्झवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आज जर बघितलं तर समाजामध्ये एका बाजूला इंडस्ट्रीमध्ये अनेक कारखान्यांमध्ये कुशल मनुष्यबळांचा तुटवडा जाणवतोय आणि दुसऱ्या बाजूला सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणांची वाढती संख्या ही चिंताजनक आहे. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं अनेक तरुणांना रोजगार देण्याच्या उद्देशानं आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेला आहे डॉक्टर मुकुंद शिंदे सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोते हो, कौशल्य विकासातून नोकरीची संधी या विषयावरती आज आपल्याशी संवाद साधणार आहेत आदरणीय डॉक्टर मुकुंद शिंदे सर, माजी कुलसचिव तथा प्रमुख आंतरविद्या जलसिंचन विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तसेच कास्ट प्रोजेक्टचे सहअन्वेषक म्हणून त्यांनी अतिशय प्रभावीपणे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये कार्य केले आहे. आणि आता ते सध्या कौशल्य विकासातून नोकरीची संधी या विषयावरती संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Satpur Nashik या अधिकाऱ्यांना आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. सर, पुनश्च एकदा ऑनलाईन, युट्यूब आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. जर आज बघितलं तर भारत सरकारची धोरणं Make in India, Made in India अशा पद्धतीने आहेत आणि प्रत्येकाकडे एज्युकेशन घेत असताना कौशल्य असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Nashik या ठिकाणी कार्यरत आहात. या दृष्टिकोनातून आमच्या श्रोत्यांना नेमकंच कौशल्य विकास केंद्र ही संकल्पना नेमकी काय आहे, काय सांगता येईल?
आपण थोडक्यात उल्लेख केलेला त्याप्रमाणे आपला देश असा आहे की ज्याच्यामध्ये 18 ते 35 या वयोगटातील तरुण तरुणींची संख्या जगामध्ये सर्वात जास्त आहे आणि हे सर्व तरुण तरुणी सुशिक्षित आहेत. त्यांचं शिक्षण 10वी असेल, 12वी असेल, ग्रॅज्युएट असेल, पदवीधर, परंतु त्यांच्याकडे आपण जर बघितलं तर रोजगार नाहीये किंवा त्यांचा जो दर्जा आहे त्या दर्जाप्रमाणे त्यांना रोजगार मिळत नाही. दुसऱ्या बाजूला कारखान्यांकडे प्रचंड कुशल मनुष्यबळाचा तुटवडा भासतोय. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र राज्य कारखानदारीमध्ये खूप चांगलं काम करतंय आणि त्याचा देशामध्ये पण फार मोठा वाटा आहे ॲग्रिकल्चरचा तसेच इंडस्ट्रीचा. परंतु मनुष्यबळ जर नसेल तर हे कारखाने निश्चितच संकटात येऊ शकतात आणि याची गरज ओळखून MIDCने ताबडतोब पावलं उचलली आणि हा एक नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट सुरू केला. नाविन्यपूर्ण मी याच्यासाठी म्हणेल की हा प्रोजेक्ट PPP मोडमध्ये आहे.
बर.
प्रोजेक्ट पूर्ण गव्हर्नमेंट फंडिंगवरती आहे, पण तो एका कॉर्पोरेट कंपनीला चालवायला दिलेला आहे. एज्युस्पार्क इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड असं त्या कंपनीचं नाव आहे. आपल्याला माहीत नसेल परंतु 12वी नंतरची जी CET परीक्षा असते ती परीक्षा सुद्धा ह्याच कंपनी घेते.
अरे वा.
त्याच्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये कंपनीचा खूप दांडगा अनुभव आहे. पूर्ण प्रोफेशनल आणि कॉर्पोरेट कल्चर आहे आणि त्याच्यामुळं खूप आउटपुट ओरिएंटेड काम आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचं काम चालू असतं. आपल्याला मला सांगायला आवडेल की अशा प्रकारचे 5 भव्य सेंटर्स राज्यात उभे केलेले आहेत. रांजणगाव MIDC पुण्याला आहे, सातपूर MIDC Nashik, Sambhajinagar, Amravati आणि नागपूर.
बर.
आणि हे सेंटरचं यश म्हणजे यशाबद्दल तर खात्रीच आहे आम्हाला, परंतु भविष्यात अशा प्रकारचे सेंटर्स प्रत्येक जिल्ह्यात सुद्धा उभं करायचं साधारणतः एक धोरण आहे.
अगदीच सर, आपण म्हटल्या पद्धतीनं उद्योग मंत्रालय महाराष्ट्र शासन यांनी ही जी कौशल्य विकास केंद्र उभारलेली आहेत, आपण जी उल्लेख केला, या माध्यमातून अनेक पद्धतीच्या नोकरीच्या संधी आपण तरुणांच्यासाठी देऊ इच्छितात. पण एज्युकेशन म्हटलं की, कौशल्य म्हटलं की मग फॉर्मल एज्युकेशन ज्याला आपण औपचारिक शिक्षण म्हणतो, अशा पद्धतीचे शिक्षण घेतलेले काही विद्यार्थी समाजामध्ये असतात. अशा विद्यार्थ्यांना देखील संधी आहे का?
बरोबर आहे. तर आपण आता मी स्वतः मागचे 40 वर्ष फॉर्मल एज्युकेशन सिस्टममध्येच होतो. फॉर्मल एज्युकेशन सिस्टममध्ये आपल्याला कल्पना आहे की बरेचसे मुलं हे पदवी घेतात, पदव्युत्तर शिक्षण घेतात, परंतु जर आपण काही कौशल्य किंवा स्किलचा जर विचार केला तर बऱ्याच वेळा ह्या मुलांकडे इंडस्ट्रीला पाहिजे त्याप्रमाणे स्किल नसते. उदाहरणार्थ एखादा मुलगा इरिगेशनमध्ये स्पेशालिस्ट झाला, परंतु त्याला ड्रीप आणि फिल्टर कसं रिपेअर करायचं हे माहीत नसेल तर मग ते इंडस्ट्रीला त्याचा फारसा उपयोग होत नाही. ग्राउंड लेवलला जो स्किल्ड मॅनपॉवर आहे याची फार मोठ्या प्रमाणावर आज इंडस्ट्रीला गरज आहे. मागच्या आठवड्यामध्ये नेटाफिमचे अरुण देशमुख येऊन गेले, त्यांनी हीच खंत व्यक्त केली. ग्रीन हाऊसचे जे एक्सपर्ट आहेत हेमंत जगताप ते येऊन गेले, त्यांनी पण हीच खंत व्यक्त केली आणि विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रमाणावर त्यांनी मार्गदर्शन केलं की ग्राउंड लेवलला जो स्किल्ड मॅनपॉवर पाहिजे तो जर आपण तयार करू शकलो तर त्याची फार मोठ्या प्रमाणावर हे इंडस्ट्रीमध्ये गरज आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल नाशिकच्या सातपूर केंद्रामध्ये चालू आहे.
अगदीच. मग या माध्यमातून सुद्धा औपचारिक शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना देखील संधी आहे. पण एखादा विद्यार्थी जर अशा कोर्सेसना प्रवेश घेऊ इच्छित असेल तर कोणकोणते कोर्सेस आपल्याकडे अशा पद्धतीचे उपलब्ध आहेत?
मी जे मगाशी 5 सेंटरचा उल्लेख केला तर प्रत्येक सेंटरला त्या त्या प्रादेशिक गरजा लक्षात घेऊन एक प्रकारचं मॅन्डेट दिलेलं आहे. उदाहरणार्थ आपण रांजणगावचं उदाहरण घेतलं तर तिथं बरेचसे IT oriented courses आहेत, कारण आयटीचं फार मोठं हब पुण्याला आहे. नाशिकचा जर विचार केला तर नाशिकला ॲग्रिकल्चर आणि फूड प्रोसेसिंग याच्यावरती जास्त जोर दिलेला आहे. ॲग्रिकल्चरचे 4 कोर्सेस आहेत. पहिला कोर्स ग्रीन हाऊस ऑपरेटर आहे, इरिगेशन टेक्निशियन आहे, रायपनिंग चेंबर ऑपरेटर आहे आणि कंट्रोल ॲटमॉस्फिअर स्टोरेज टेक्निशियन आहे. आणि फ्रूट प्रोसेसिंगचे 3 कोर्सेस आहेत. एक मल्टी स्किल टेक्निशियन आहे, fruit and vegetable processing operator आहे आणि एक फूड पॅकेजिंगचा कोर्स आहे. तर हे जे कोर्सेस तयार केलेले आहेत हे त्या भागातील इंडस्ट्रीच्या ज्या गरजा आहेत त्या लक्षात घेऊन तयार केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना आहे नाशिक हे हब आहे फ्रूट आणि व्हेजिटेबलसाठी आणि त्याच्यामुळे ह्या कोर्सेसची त्या भागासाठी फार गरज आहे आणि त्याच्यामुळे याच्यातनं आपण हा जो कुशल मनुष्यबळ तयार करणार आहोत हा बराचसा कुशल मनुष्यबळ तिथेच ॲब्झॉर्ब होणार आहे. तर त्या दृष्टीने हे कोर्सेस डिझाईन केलेले आहेत. काही कोर्सेस हे असे आहेत की जे सर्वकडे त्याची गरज आहे सर्व कारखानदारीमध्ये. उदाहरणार्थ CNC programmer असेल किंवा अकाउंट एक्झिक्युटिव्ह असेल. आता मला आपल्याला सांगायला आनंद होईल की अकाउंट एक्झिक्युटिव्ह मध्ये टॅली नावाचा एक कोर्स, टॅली नावाचं एक सॉफ्टवेअर आहे. त्या टॅली सॉफ्टवेअरचे मार्केटमध्ये मनुष्यबळच भेटत नाही, इतकं शॉर्टेज आहे. आणि आज प्रत्येक अकाउंट ऑफिसला टॅली सॉफ्टवेअरचा एक्सपर्ट मनुष्य लागतो आणि आपल्याकडे हे टॅली सॉफ्टवेअर त्या अकाउंट एक्झिक्युटिव्ह कोर्समध्ये पूर्ण शिकवलं जातं आणि परत मी उल्लेख करू इच्छितो की अकाउंट एक्झिक्युटिव्हची एक बॅच आमची पासआउट झालेली आहे आणि 26 पैकी 20 मुलं आमचे नाशिकच्या डेटामॅटिक्स ह्या कंपनीमध्ये ॲब्झॉर्ब पण झालेले आहेत.
वा.
तर त्याच्यामुळं गरज असल्यामुळं फक्त ह्या मुलांनी पास व्हायचं आमच्या केंद्रातनं, त्याला लगेच दुसऱ्या दिवशी नोकरी उपलब्ध आहे.
अगदी. सर, आपण सांगितल्या पद्धतीने ह्या कोर्सेसची आपण जी नावं सांगितली, या कोर्सेसला जर एखाद्या विद्यार्थ्याला प्रवेश घ्यायचा असेल तर या कोर्सेसचा काय कालावधी ठरलेला असतो का? किती कालावधीचे कोर्सेस आहेत आणि त्याची पात्रता काय आहे?
ह्या प्रत्येक कोर्सची पात्रता वेगवेगळी आहे आणि कालावधी पण वेगवेगळा आहे.
बर.
आता उदाहरणार्थ फूड प्रॉडक्ट पॅकेजिंग हा एक छोटा कोर्स आहे, इरिगेशन टेक्निशियन हा एक छोटा कोर्स आहे, यांचे कालावधी 2-2 महिन्याचे आहे. आणि fruit and vegetable processing operator असेल किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक कोर्स आहे, ह्या कोर्सेसचा कालावधी जास्त आहे. हे 5-5 महिन्याचे कोर्सेस आहेत.
बर.
आणि पात्रता म्हटलं तर विशेषतः ॲग्रिकल्चरचे जे कोर्सेस आहेत यांना पात्रता कमी आहे, म्हणजे अगदी 8वी पास मुलगा सुद्धा ते कोर्सेस करू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी ग्रॅज्युएट पाहिजे, त्याला कॉम्प्युटरचं ज्ञान पाहिजे आणि तो कोर्स तो करू शकतो. रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंग सारखे कोर्सेस आहेत, त्याला डिप्लोमा विद्यार्थी लागतो. CNC प्रोग्रामरचा जो कोर्स आहे त्याला पण थोडंसं प्रोग्रामिंगचं नॉलेज पाहिजे. तर असं त्या त्या कोर्सप्रमाणे शैक्षणिक अर्हता वेगवेगळी आहे.
अगदी.
हां, परंतु त्याला एज लिमिट पण आहे, म्हणजे 18 ते 35 ह्या वयोगटातला जर मुलगा किंवा मुलगी असेल तरच ते ॲडमिशन घेऊ शकतात.
बर.
आमच्याकडे काही काही गमतीचे उदाहरणं पण असतात. कुणीतरी 40 वर्षाची महिला ते सगळं पाहिल्यानंतर खूप प्रभावित होते आणि मग ती म्हणते, सर मला इथे ॲडमिशन घेता येईल का?
अगदी.
तर त्या दृष्टीने आम्ही कधी कधी थोडासा विचार करतो आणि मग एखाद्या बॅचमध्ये एखाद्या महिला अशी आम्ही समावेश करून घेतो. पण नॉर्मली आम्ही 18 ते 35 वयोगटातलंच हे करतो आपण.
अगदी. तरुणांना कौशल्य देणं हे अत्यंत महत्वाचं प्राधान्य आहे.
हां, तरुणांना.
तर या कोर्सेसला जर प्रवेश घ्यायचा म्हटलं तर मग प्रशिक्षण शुल्क हे देखील तरुणांच्या दृष्टीने एक महत्वाचा विषय आहे. तर या दृष्टिकोनातून काय आपण कशा पद्धतीने करता?
हो हो. तर हा पूर्ण शासकीय फंडेड प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे याला फी ठेवलेली नाही शासनाने. आणि त्याच्यामुळे फी काहीच नाही. फक्त आम्ही काय करतो, प्रवेशाच्या वेळेस 800 रुपये घेतो मुलांकडनं आणि तो मुलगाचं जर अटेंडन्स कंपल्सरी याला, म्हणजे मस्ट, हो कंपल्सरी, बायोमेट्रिक्स आहे.
बर. उपस्थिती राहणं गरजेचं आहे. अरे वा.
<laughs> वेळेवर यायला पाहिजे, वेळेवर जायला पाहिजे. रोज 4 तासाचे क्लासेस असतात.
बर.
सकाळी 9:30 ते 1:30 एक बॅच असते, दुपारी 1:30 ते 5:30 दुसरी बॅच असते. आणि एक विद्यार्थी आल्यानंतर तो 4च तास असतो तिथं. कारण असं टाइम टेबल ठेवण्याचं कारण असं की काही मुलं नोकऱ्या करतात, हा पार्ट टाइम, त्याच्यामुळे त्यांना ते पण त्यांचं उदरनिर्वाहाचं त्यांचं चालू ठेवलं पाहिजे.
पार्ट टाइमचं.
तर त्यांनी अटेंडन्स कंपल्सरी असल्यामुळं आपण काय करतो, 90% त्याचा अटेंडन्स असेल आणि त्यांनी परीक्षा दिली की ते 800 रुपये त्याला परत वापस करतो.
अरे वा.
तर त्याच्यामुळे ते माफ आहेत, म्हणजे मोफत आहेत.
आणि मग प्रशिक्षण करायचं आहे, अटेंडन्स पण कंपल्सरी आहे, मग राहण्याची व्यवस्था काहींना दुरून यायचं असेल अशा विद्यार्थ्यांच्यासाठी काही सुविधा आहे?
तर ते आव्हान आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या दृष्टीने माझं हे ज्या शासकीय संस्था आहेत, सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, यांच्यावर माझी बोलणी चालू आहे. आणि अशा विद्यार्थ्यांना जर काही आपल्याला अनुदान देता आलं महिन्याला 5,000 6,000, तर निश्चितच ह्या मुलांना त्याचा फायदा होईल. आणि मी सारथी बरोबर बोललेलो आहे आणि सकारात्मक प्रतिसाद आहे. पेपरवर्क बाकी आहे, पुढच्या 1-2 महिन्यामध्ये आपण त्याला काहीतरी
अगदीच. इच्छुक विद्यार्थी मित्र हो, अतिशय मनापासून डॉक्टर मुकुंद शिंदे सर, संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Nashik हे आपल्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहेत आणि एक उदात्त भावनेनं सामाजिक उत्तरदायित्व म्हणून समाजातील अशा इच्छुक तरुण तरुणींना एक कौशल्याच्या आधारात एक त्यांचा स्वतःचा संसार उभा करावा, एक नोकरी द्यावी या प्रामाणिक उद्देशानं ते सातत्यानं काम करत असतात. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये देखील काम करत असताना केवळ हाच विकासाचा ध्येय डोळ्यासमोर ठेवून ते अतिशय प्रामाणिकपणे सर्वांच्यासाठी कष्ट करत होते, काम करत होते आणि त्यानंतर सुद्धा आज सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील डॉक्टर मुकुंद शिंदे हे संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Nashik या ठिकाणी कार्यरत असताना सुद्धा आपल्या समाजातील, आपल्या भागातील सगळ्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीची नोकरी मिळावी आणि त्यांचा चरितार्थ, त्यांचा संसार उभा राहावा या प्रामाणिक उद्देशानं ते आज नाशिकवरून खास आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आलेत. आपण ऐकत असाल तर निश्चितपणे या गोष्टीचा आपण जरूर लाभ घ्यावा. सर, प्रशिक्षण घेतल्यानंतर अनेक तरुणांच्या किंवा त्यांच्या पालकांच्या मनामध्ये एक संभ्रमावस्था असते की प्रशिक्षण घेतलं, अनेक ठिकाणी अशा प्रशिक्षणाच्या सुविधा असतात, आपण प्रशिक्षण घेतो, पण त्यानंतर नोकरीचं काय, हा एक प्रश्न असतो. या दृष्टिकोनातून सर काय सांगा?
तर खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे हा आणि त्या उमेदवाराच्या मुलाच्या किंवा मुलीच्या दृष्टीने एकदम संवेदनशील आहे. तर याच्यासाठी आमच्याकडे स्वतंत्र यंत्रणा आहे. माझ्याकडे 2 प्लेसमेंट ऑफिसर, एक प्लेसमेंट मॅनेजर आहे आणि ते कंटिन्युअस वेगवेगळ्या कारखान्यांच्या संपर्कात असतात. प्रत्येक कारखान्याकडनं त्या वॅकन्सी आणतात, त्यांना आपल्या ह्या कौशल्य विकास केंद्राच्या कोर्सेसबद्दल माहिती देतात. तिथं आम्ही मॉक इंटरव्ह्यू घेतो, कॅम्पस इंटरव्ह्यू घेतो आणि तिथेच कॅम्पसमध्ये मुलांचं सिलेक्शन होतं.
बर.
अजूनपर्यंत तरी आम्हाला असं काही जाणवलं नाही की आमचे मुलं पास झाले आणि त्यांना कारखान्याकडे डिमांड नाही. म्हणजे मुलं पास होण्याच्या आधीच कारखान्यांकडनं डिमांड येतात आम्हाला आणि त्याबद्दल मी आश्वासन देतो की त्याबद्दल कोणीही शंका घेऊ नये. इतक्या मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे कुशल मनुष्यबळाची आणि तरुणांना तरुणींना तेच मी आवाहन करेल की या संधीचा निश्चितच त्यांनी फायदा घ्यायला पाहिजे.
अगदीच. सर, आज जर बघितलं तर मग उद्योग मंत्रालय महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अशी कौशल्य विकास केंद्र उभारण्यात आली आहेत. या माध्यमातून आपल्याला काय असं किती तरुणांना तुम्ही रोजगार देऊ शकता?
आता प्रत्येक सेंटरला एक टार्गेट दिलेलं आहे. तर नाशिक सेंटरचं टार्गेट 8,000 आहे पुढच्या 3 वर्षामध्ये आणि 8,000 हा आकडा जो आहे हा माझ्यासाठी हे काय फार मोठं आव्हान आहे मी असं म्हणणार नाही. म्हणजे मला असं म्हणायचं की 8,000 मुलं जर माझ्या सेंटरला आले तर त्यांना प्रशिक्षण देऊन नोकरी देण्याची मला पूर्ण आत्मविश्वास आहे. इतकी सुंदर टीम माझ्याकडे आहे. फक्त ते 8,000 मुलं समाजातनं त्या केंद्रापर्यंत आणण्यासाठी मला आपल्यासारख्या माध्यमांची मात्र फार आवश्यकता आहे.
अगदी.
तर मी ह्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करेल सर्व तरुण तरुणींना की शासनाचा हा अत्यंत अभिनंदनीय आणि स्तुत्य उपक्रम आहे तरुण तरुणींसाठी, तर त्याचा ह्या तरुण तरुणींनी निश्चितच लाभ घ्यावा.
अगदीच. विद्यार्थी मित्र हो, आपण 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून डॉक्टर मुकुंद शिंदे सर यांना ऐकत असाल तर अतिशय प्रामाणिकपणे त्यांची भावना आणि समाजातील प्रभावशील व्यक्तींनी या उपक्रमाचा प्रसार करून अधिकाधिक युवक युवतींना या उपक्रमामध्ये आणावा ह्या हेतूने ते सातत्यानं आपल्याशी संवाद साधत आहेत, आपल्याला आव्हान करत आहेत. निश्चितपणे त्यांच्या या संधीला किंवा त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन या संधीचा आपण फायदा घेणं गरजेचं आहे. तर आज एवढं मोठं उद्दिष्ट आहे आपल्याला कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून, तर हे सगळं करत असताना तुमच्या समोर काय आव्हान आहे?
आव्हान मुख्यत्वे एकच आहे, ते म्हणजे कोर्स नॉन रेसिडेन्शियल आहे आणि त्याच्यामुळं धुळे, जळगाव, नंदुरबार अशा लांबून जे विद्यार्थी येणार आहेत, ज्यांची नाशिकमध्ये काही राहायची सोय नाही किंवा कोणी ओळखीचं नाही, अशा मुलांना अर्थात आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहोत, परंतु त्याच्यामध्ये आर्थिक म्हणजे खर्च समावेश आहे आणि ते एक त्यांना चॅलेंज आहे मुलांना.
बर.
तर मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यावरती सोल्युशन काढायचं माझं चालू आहे काम आणि निश्चितच त्याला यश भेटेल. तर परंतु मी असं म्हणेल, जर एखाद्या मुलाला याचं महत्त्व पटलं तर तो आमच्या सेंटरला येतोच आहे. तर उदाहरण सांगतो मी तुम्हाला, एक मुलगा रोज मनमाडवरून अपडाऊन करतो, एक मुलगा रात्रभर पेट्रोल पंपावर काम करून पहाटे 3 तास झोपून सकाळी 9:30ला लेक्चरला असतो.
बर.
सांगायचा उद्देश असा, जरी आव्हानं असले तरी पण ह्या आव्हानांवर आपण मात करू शकतो. याच्यासाठी आम्हाला विद्यार्थ्यांचं पण सहकार्य अपेक्षित आहे आणि आम्ही पण त्या आव्हानांवर मात करण्यासाठी आमच्या दृष्टीने पण आमचे प्रयत्न चालू आहेत.
अगदीच. निश्चितपणे आपल्या प्रयत्नांसाठी आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या दृष्टीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा आहेत. श्रोते हो आणि विद्यार्थी मित्र हो, आपण डॉक्टर मुकुंद शिंदे सर यांना ऐकत असाल आणि आपल्या मनामध्ये प्रश्न आला असेल, सर आज आपलं हे रेडिओचं आपलं जे आहे मार्गदर्शन, आपला जो संवाद आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील सगळे लोक ऐकत असतील, विद्यार्थी ऐकत असतील, ऑनलाईन असेल, युट्यूब चॅनल असेल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऐकत असतील आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या तरुणांना थोडासा प्रश्न पडला असेल की आम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असलो तरी सुद्धा नाशिकमध्ये या प्रशिक्षणाचा फायदा घेऊ शकतो का? सर काय सांगता?
बरोबर आहे. तर कारण कसं आहे की प्रत्येक सेंटरचे मॅन्डेट वेगळे आहेत. आता एखाद्याला जर कृषी किंवा fruit and vegetable processing operator याच्यामध्ये जर ट्रेनिंग घ्यायची असेल तर त्यांना नाशिकलाच यावं लागेल.
अगदी.
तर एखाद्याला IT मध्ये जर इंटरेस्ट असेल तर त्यांनी पुण्याला जावं.
अच्छा.
हां, तर त्याच्यामुळं जरी आपल्याला असं वाटत असेल की त्या प्रादेशिक म्हणजे समजा उत्तर महाराष्ट्रासाठी आपण असं म्हणून नाशिक आहे, परंतु कोल्हापूरच्या किंवा नागपूरच्या एखाद्या मुलाला असं पाहिजे असेल की त्याला फ्रूट प्रोसेसिंगमध्ये त्याला ऑपरेटर व्हायचं, स्किल व्हायचं, तर नाशिकला येऊ शकतात.
अगदी.
म्हणजे थोडक्यात हे ओपन आहे पूर्ण महाराष्ट्रासाठी.
अच्छा. विद्यार्थी मित्र होय, सरांनी सांगितल्या पद्धतीनं आपली जर आवड असेल तर आपण निश्चितपणे नाशिकला येऊन या प्रशिक्षणाचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकता. अजूनही आपल्या मनामध्ये या कौशल्य विकासातून नोकरीच्या संधी या विषयाच्या संदर्भात आपल्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर जरूर आपण डॉक्टर मुकुंद शिंदे सर, संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Nashik यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. त्यासाठी मी सरांचा संपर्क क्रमांक देत आहे, आपण तो टिपून घ्यायचा आहे. 940 360 59 79. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 940 360 59 79, 9403605979. तर जरूर आपण सरांशी संपर्क साधून आपल्या मनातल्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील किंवा कौशल्य विकासाच्या संदर्भात आपल्याला काही अडचण असेल तर आपण त्या संदर्भात त्यांच्या सरांच्या संदर्भातून जाणून घेत असतात. सर, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना जवळजवळ मे 2025 पासून आपण हे काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि अगदी भरारीनं आपण या ठिकाणी जात आहात. हे काम करत असताना अनेक तरुणांना तुम्ही भेटला असाल, अशा पद्धतीचा काही सुखद अनुभव किंवा एखादा आमच्या श्रोत्यांना सांगावा असा एखादा अनुभव आपल्याला काय सांगता येईल?
सर, खूप सुखद अनुभव आहेत, खूप भावनिक पण अनुभव आहेत.
बर.
म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं की एक मुलगा त्याचे आई वडील 20-25 वर्षापूर्वी नाशिकला आले. वडील ड्रायव्हरचं काम करतात, 13,000 रुपये महिन्याला पगार. आई VIP कंपनीत काम करते, 9,000 रुपये पगार. 13 9 22,000 रुपये. 4 2 मुलं, आई वडील, चौघांचं कुटुंब 20-22 हजारात नाशिकला चालवणं म्हणजे कठीण आहे, तसं तारेवरची कसरत आहे.
हो.
आमच्याकडे त्या मुलाला रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंगमध्ये ITI मध्ये, त्याला ITI मध्ये तो ट्रेड घ्यायचा होता, त्याला तो मिळाला नाही. मग त्यांनी दुसऱ्या ट्रेडमध्ये ITI केलं आणि ज्यावेळेस त्याला कळालं की इथं कौशल्य विकास केंद्र सुरू झालेलं आहे शासनाचं आणि इथं रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंगचा कोर्स आहे, त्यांनी लगेच ऍडमिशन घेतलं आणि आज तो महिन्याला 30 ते 35 हजार रुपये महिन्याला कमवतो. तर खूप ते भावूक होतात ज्यावेळेस ते असं सांगतात त्यावेळेस. आणि अजून तर त्याला पास व्हायचं आहे, तो ऑन the job ट्रेनिंगमध्ये पास झाल्यानंतर तो निश्चितच 50 एक हजार रुपये महिन्याला कमवू शकेल. दुसरा एक मुलगा आहे, तो मी सहज गेलो त्याचं प्रॅक्टिकल चालू असताना, तर तो इतका भावनिक झाला. तर मी म्हटलं काय झालं? तो आणि सर मी आयुष्यात पहिल्यांदा कॉम्प्युटरला हात लावला. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की प्रत्येक मुलाला एक स्वतंत्र कॉम्प्युटर आहे तिथे प्रॅक्टिकलसाठी.
बर.
तर असे खूप सुखद अनुभव येतात. मग अशी मी उदाहरण दिलं त्यावेळेस पेट्रोल पंपावर काम करतोय, तर एक मुलगा पेट्रोल पंपावर रात्री काम करतो, पहाटे 3 तास झोपतो, सकाळी 9:30ला लेक्चरला असतो. तो पण त्याला आता OJT मध्ये तो पण पैसे कमवतो. मग मी त्याला म्हटलं तू आता पेट्रोल पंपावरचा जॉब सोडून दे, चांगली झोप घेत जा. तो म्हणे नाही सर, मी 35 लाखाचा फ्लॅट बुक केला म्हणे नाशिकमध्ये आणि त्याच्यामुळे काही दिवस मी काम करणार आहे. तर मला एकच सांगायचं की असे मुलं आयुष्यात कधीच अपयशी ठरणार नाही आणि खूप धडपड करतात आणि त्यांना बरोबर रस्ते सापडतात. फक्त आपल्यात काहीतरी करायची जर इच्छाशक्ती असेल तर माझ्याकडे हा खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे, आम्ही त्यांना खूप चांगलं उभं करू शकतो.
अगदीच. श्रोतेहो, सातत्यानं समाजातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, त्यांच्या गरजांना, त्यांच्या भावनांना नेहमी मदत करण्याच्या भावनेनं डॉक्टर मुकुंद शिंदे हे कार्य करत असतात. उदाहरणार्थ सांगायचं असेल की स्वतःच्या मातोश्रींचा वाढदिवस असताना शाळेला जाणारी जी मुलं, पायी पायी जाणारी मुलं होते लोणीमधल्या, तर त्या मुलांना सायकलचं वाटप सुद्धा सरांनी केलेलं आहे. ही अतिशय भावनापर्शी, हृदयस्पर्शी गोष्ट आहे आणि समाजाच्या दृष्टिकोनातून एक उत्तरदायित्व, सामाजिक उत्तरदायित्व म्हणून ते कार्य करत असतात. आणि आता सुद्धा तरुणांच्या दोन्ही हातांना रोजगार देण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर मुकुंद शिंदे, संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Nashik हे आज आपल्यापर्यंत आलेले आहेत. आपल्यापर्यंत त्यांनी आव्हान केले, त्यांच्या हाताला बळकटी देण्यासाठी त्यांनी केलेल्या आव्हानाला नक्कीच आपण प्रतिसाद द्याल ही या ठिकाणी अपेक्षा आहे. ही नक्की मुलाखत ऐकल्यानंतर YouTube channel Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून तुम्ही अनेक तरुणांच्या पर्यंत ही पोहोचू शकता. शाळा, कृषी महाविद्यालय, महाविद्यालय किंवा गावातले जे ITI केंद्र आहेत यांच्यापर्यंत सुद्धा आपण ही मुलाखत त्याच्या माध्यमातून पोहोचू शकता. प्ले स्टोअर वरून सुद्धा डाउनलोड करून फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून सरांची मुलाखत आपण ऐकू शकता. YouTube चॅनलवर सुद्धा ही मुलाखत अपलोड करण्यात आलेली आहे, त्याचा सुद्धा आपण लाभ घेऊन जास्तीत जास्त तरुणांच्या पर्यंत हे पोहोचवण्याचं काम आपण या माध्यमातून कराल, ही एक प्रामाणिकपणे आपल्याकडनं अपेक्षा आहे. सर, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना कौशल्य विकासातून नोकरीची संधी याविषयी आपण आमच्या श्रोत्यांची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना तुम्हाला ऐकणारे अनेक श्रोते असतील, अनेक तरुण असतील, यांच्यासाठी आपला काय मोलाचा संदेश असेल?
संदेश एकच आहे की हा जो तरुण आणि तरुणी आहेत राज्यामध्ये 18 ते 35 वयोगटातल्या, यांना शासकीय नोकऱ्या नाही, कारखान्यांमध्ये प्रचंड प्रमाणात मागणी आहे, त्याच्यासाठी त्यांना कारखान्यात जाता येत नाही कारण त्यांच्याकडे स्किल नाही, कौशल्य नाही. त्याच्यासाठी हा गॅप भरून काढण्यासाठी शासनाने पुनश्च एकदा मी शासनाचं अभिनंदन करतो. अत्यंत स्तुत्य कार्यक्रम ह्या युवक वर्गासाठी सुरू केलेला आहे आणि सर्व खेडोपाड्यातील युवकांनी आणि युवतींनी याचा फायदा घ्यावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि राष्ट्राचं GDP वाढवण्यामध्ये मदत करावी.
क्या बात. निश्चितच सर, आपण आमच्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आलात आणि श्रोत्यांना अतिशय छान पद्धतीचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीच्या वतीनं ऑनलाईन चॅनल, युट्यूब आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोते हो, कौशल्य विकासातून नोकरीची संधी याविषयी डॉक्टर मुकुंद शिंदे सर, संचालक कौशल्य विकास केंद्र MIDC Nashik यांनी दिलेली माहिती आपण ऐकलीत. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली आहे. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.